अजितदादांवर बारामतीकरांचं प्रेम आहे असं पत्नी सुनेत्रा पवारांनी म्हटलं. तर बारामतीकरांचं पाठबळ कायमस्वरूपी राहणार असल्याचंही त्यांनी बोलून दाखवलं. सध्या baramatiमध्ये सुनेत्रा पवारांच्या नावाची लोकसभेच्या अनुषंगानं चर्चा सुरू आहे. सुप्रिया सुळेंविरोधात सुनेत्रा पवारांना उभं केलं जाईल अशी देखील चर्चा रंगलेली असतानाच बारामतीकर आपल्यालाच साथ देतील असा विश्वास सुनेत्रा पवारांनी व्यक्त केला. गेल्या काही दिवसांपासून sunetra pawar baramatiत ऍक्टिव्ह झाल्याचं पाहायला मिळतंय.
Maharashtraच्या गतीनं विकास होताना आपण पाहतोय. विकासाच्या या रथाला आपला हातभार लावूया असं आवाहन मी या निमित्तानं करते. आपल्याला सर्वांना माहिती आहे की आदरणीय दादांचं baramatiच्या प्रत्येकावर मनापासून प्रेम आहे आणि याचं कारण म्हणजे तुम्ही सुद्धा त्याच प्रकारे त्यांच्यावर जीव लावता, प्रेम करता. म्हणूनच दादा सकाळी सहा पासून baramatiची लोक म्हटलं की लगेच ते प्रत्येक काम त्यांचं कसं पार पडेल, त्यांची अडचण कशी दूर होईल हाच प्रयत्न करत असतात.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.